मित्रांनो, आज आपण बघतो बीड जिल्ह्यामध्ये काय वातावरण पेटलं आहे. दिवसा खून होतात, पण तरी कोणाचंही लक्ष नाही. तर त्याच विषयावर आज एक कविता आहे. तर कविता अशी आहे. अरे बीडचे राजकारणी कोण, अरे बीडचे राजकारणी कोण, बीडला दिवसा होतो या खून, बीडला दिवसा होतो या खून. त्याला त्याला मनावर घेत नाही कोण, त्याला मनावर घेत नाही कोण. यांना पाहिजे फक्त मोठा मोठा मान, यांना पाहिजे फक्त मोठा मोठा मान. काय केलं ह्या राजकारण्यानं, बीडचं काय केलं ह्या राजकारण्यानं? काय सांगू याची बहादुरी, काय सांगू यांची बहादुरी, यांनी संपवली आमची मजुरी. काय सांगू यांची बहादुरी, यांनी संपवली आमची मजुरी. आमच्या येत नाही कोणी दारी, आमच्या येत नाही कोणी दारी, आम्हाला धरलं यांनी वाऱ्यावरी, आम्हाला धरलं यांनी वाऱ्यावरी. अरे असे बीडचे राजकारणी कोण, असे बीडचे राजकारणी कोण, बीडला दिवसा होतो या खून. यांना पाहिजे फक्त मोठा मोठा मान. काय केलं ह्या राजकारण्यानं, काय केलं ह्या राजकारण्यानं? उगच करू नका देखावा आंदोलन, उगच करू नका देखावा आंदोलन, यांच्यासमोर ठेवा संविधान. उगच करू नका देखावा आंदोलन, यांच्यासमोर ठेवा संविधान. जर नाही ऐकलं कुण, जर नाही ऐकलं कुण, तर द्या यांना फासावं लटकून. जर नाही ऐकलं कुण, तर द्या यांना फासावं लटकून. अरे असे बीडचे राजकारणी कोण, अरे असे बीडचे राजकारणी कोण, बीडला होतोया दिवसा खून, बीडला होतोया दिवसा खून. त्यांना पाहिजे फक्त मोठा मोठा मान. काय केलं ह्या राजकारण्यानं, काय केलं ह्या राजकारण्यानं? लय झालं बस थकलो आम्ही, लय झालं बस थकलो आम्ही, आत्तापर्यंत तुमच्यापुढं वाकलो आम्ही. लय झाला बस थकलो आम्ही, आत्तापर्यंत तुमच्यापुढं वाकलो आम्ही. जर आरोपी सापडत नाही तुम्ही, जर आरोपी सापडत नाही तुम्ही, तर आरोपी रस्त्यावर कापू आम्ही, तर आरोपी रस्त्यावर कापू आम्ही. अरे असे बीडचे राजकारणी कोण, बीडला दिवसा होतो या खून. त्यांना पाहिजे फक्त मोठा मोठा मान. काय केलं ह्या राजकारण्यानं, काय केलं ह्या राजकारण्यानं? बीडला दिवसा होतो या खून, बीडला दिवसा होतो या खून, यांची काय सांगू शान. बीडला दिवसा होतो या खून, यांची काय सांगू शान. यांना फिरायला मोठे मोठे वाहन, पण यांचं गरिबाक नाही ध्यान, पण यांचं गरिबाक नाही ध्यान. अरे असे बीडचे राजकारणी कोण? अरे असे बीडचे राजकारणी कोण? यांना पाहिजे फक्त मोठा मोठा मान. काय केलं ह्या राजकारण्यानं? अरे भरला रे सगळा महिना, अरे भरला रे सगळा महिना, यांना कदर कोणाची येईना. अरे भरला रे सगळा महिना, यांना कदर कोणाची येईना. आमची केस पण कुणी हाती घेईना. अरे भरला रे सगळा महिना, यांना कदर पण कोणाची येईना. आमची केस पण कुणी हाती घेईना. यांचा मालक कुणीच होईना, यांचा मालक कुणीच होईना. अरे असे बीडचे राजकारणी कोण? अरे असे बीडचे राजकारणी कोण? त्यांना मनावर घेत नाही कोण, त्यांना मनावर घेत नाही कोण. यांना पाहिजे फक्त मोठा मोठा मान. काय केलं ह्या राजकारण्यानं? काय केलं या राजकारण्यानं? तर अशी कविता होती मित्रांनो. तर एक महिना पूर्ण झाला आहे, तरी पण अनेक सगळे आरोपी भेटलेले नाहीत. आणि जे आरोपी भेटलेत त्यांचं काय करायचं? त्यांना मारायचं, फासावर लटकवायचं का त्यांना कोणती शिक्षा द्यायची आणि काहीही ठरलेलं नाही.